मित्रांनो, अशोक चव्हाण हे तुम्हाला नाव आठवतं? अहो, आदर्श घोटाळ्यापुरतंच काय हो, मुख्यमंत्री होते ते कधी महाराष्ट्राचे. महाराष्ट्राचे हे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांना बघा आधी मराठ्यातला मराठवाड्यातला काँग्रेसचा एक चेहरा म्हणून ओळखलं जात होतं. अर्थात याची सगळी पुण्याई तर त्यांच्या वडिलांची होती. वडिलांच्याच कष्टावर म्हणजे खरं तर आयत्या पीठावर अशोक चव्हाण यांनी पुढे रेघोट्या ओढतल्या ओढत राहिले. अजून तरी काय आहे हो त्यांचं स्वकर्तृत्व? वडिलांच्या तर पुण्याईवर काँग्रेस पक्षाने या अशोक चव्हाणांना राज्याचं मुख्यमंत्रीपद दिलं आणि ते जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा कुठं समजलं महाराष्ट्राला की असंही कुणीतरी एक नेता मराठवाड्यामध्ये आहेत म्हणून, हे अशोक चव्हाण. नांदेड मराठवाड्याच्या पलीकडे अशोक चव्हाणांना कोणी ओळखतही नव्हतं, म्हणजे खरं तर त्यांना ओळखावं असं त्यांचं काही कर्तृत्वही नव्हतं आणि आजही नाही. बघा, त्यांचे वडील शंकरराव चव्हाण हे मुख्यमंत्री होते. काँग्रेस पक्षासाठी त्यांनी खूप मोठं काम केलेलं आहे महाराष्ट्रामध्ये आणि त्याची जाणीव ठेवून काँग्रेस पक्षानं त्यांच्या पश्चात या अशोक चव्हाण यांना मुख्यमंत्री बसवलं. अनेक वर्ष ते मंत्री सुद्धा होते. या सगळ्याचा विसर त्यांना पडला, ते भाजपात गेले आणि तिथून आता ते काँग्रेसवरच बाण सोडू लागलेले आहेत, टीका करू लागलेले आहेत. म्हणजे आपल्याला संपवण्याचा प्रयत्न होता. चौदा वर्ष वनवास भोगला. यशाच्या शिखरावर असताना आपल्यावर आरोप केले आणि दोन हजार दहा मध्ये तर आपल्यावर असे मोठ्या प्रकारचे आरोप झाले आणि म्हणून आपण काँग्रेस सोडली आणि भाजपात दाखल झालो. हे अशोक चव्हाण आता सांगू लागले आहेत. वनवास म्हणे. अहो काय आहे राजकारणामध्ये बघा, खोटं बोल पण रेटून बोल हे तर चालतंच चालतं, पण ते किती असावं, ते पटण्यासारखं असावं, अहो त्याला काही मर्यादा असायला हवी. म्हणे चौदा वर्षाचा वनवास. अहो मग तुम्ही अनेक वर्ष मंत्री होता, मुख्यमंत्री सुद्धा होता, ते तुमच्या आता काही लक्षात राहिलं नाही का? का तोच खरा वनवास होता? तुम्हाला मंत्री करायला नको होतं, मुख्यमंत्री करायला नको होतं. बरं, आता हे काय सांगतायत हे अशोक चव्हाण बघा, काँग्रेसमध्ये त्यांच्यावर आरोप झाले आणि म्हणून त्यानं काँग्रेस सोडली आणि भाजपात गेले. मित्रांनो, खरोखर हे हास्यास्पद आहे की नाही तुम्ही बघा. अहो या अशोक चव्हाण यांच्यावर तर भाजपानं आरोप केलेले होते. आदर्श घोटाळ्यासारखा एवढा मोठा घोटाळा हे चव्हाण कसे काय विसरू शकतात? उल्लेख नाही केला त्यांनी आता याचा. अहो भाजपानं त्यावेळी केलेले हे सगळे जे सगळे आरोप अशोक चव्हाण विसरून गेले म्हणे. काँग्रेसनं मोठं केलं ते विसरले, भाजपानं त्यांच्यावर मोठे मोठे आरोप केले तेही विसरले आणि आता म्हणतायत भाजपानं मान सन्मान दिला, सन्मानानं पक्षात प्रवेश दिला. अहो मग हे सुद्धा सांगून टाका, आदर्श घोटाळ्याच्या चौकशीचा ससेमिरा कोणी लावला होता तुमच्या पाठीमागं? कथित आदर्श घोटाळ्याचा हॉटेवर आला होता आणि त्यामुळे तर अशोक चव्हाण यांना मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला होता.
ते होणारच होतं आणि व्हायलाही हवं होतं. या प्रकरणामध्ये बघा भाजपनं रान उठवलं होतं. कथित प्रकरणाच्या चौकशा थांबाव्यात म्हणून अशोक चव्हाण भाजपात गेल्याचा आरोप तर अनेकदा झालेला आहे, आजही होत असतो. विरोधक तेच बोलत असतात. आणि बघा, नाही म्हटलं तरी भाजपात गेलेल्या अनेकांच्या चौकशा थांबल्या आहेत की नाही? अशोक चव्हाण यांनाही आता सुखाची झोप लागत असेल की नाही? चांगली गोष्ट आहे, सुखानं शांततेनं झोपायला हरकत नाही. नाहीतरी भाजपात गेलेल्या अशा अनेक नेत्यांना सध्या सुखाची शांततेची झोप तर मिळते ना. ईडी, इन्कम टॅक्स, वेगवेगळ्या चौकशा यंत्रणांच्या चौकशा, अहो सगळ्याच्या सगळ्या चौकशा थंड झाल्या, त्यामुळे सुखाची झोप तर लागणारच. चांगली गोष्ट आहे. पण जिस थाली में खाना उस थाली में छेद करना ये सही है क्या मित्रांनो? अशा नेत्यांना तुम्ही काय म्हणाल मित्रांनो, तुम्हीच सांगा. <laughs> आणि जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं ही अपेक्षा तर आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.